नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. बारामती जाते लाल, आवक चारशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी नऊशे, सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आहे तेहतीसशे, सर्वसाधारण दर आहे अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक सहाशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक चौदा हजार सातशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.